आज सासवडमध्ये विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, आत्ताच ज्यांनी भाषण केलं ते आमचे श्रीराम कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, दत्तबापू, त्याबरोबरच दूध संघाचे चेअरमन धनंजयराव पवार, रासकर सर, त्याबरोबरच मार्केट कमिटीचे आमचे संतोषराव जगताप, मुस्काबा अनपट, प्रगतशील बागायतदार रामदास कदम, आमचे सरपंच काकडे सर, विशाल झंझने, त्याबरोबर आमच्या पंचायत समितीचे माजी सभापती दौलतिकाताई अनपट, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सौ सारिकाताई अनपट, त्याबरोबर तुमचे विनायकदादा, प्रतापदादा, कुणाल झंझने, बरकतभाई, त्याबरोबर आमचे गणेशराव पवार, महेश अनपट, त्याबरोबरच कुंडलिकराव गायकवाड, संजय झंझने, नंदकुमार झंझने, त्याबरोबरच महेश अनपट, या ठिकाणी गाडवे सर आहेत, गिरीश सर आमचे महादेव खताळे आहेत, बांदल गुरुजी, सगळ्यांची नावं, कोळेकर कंपनी, सगळे बरीच नावं घेता येतील. त्यामुळं आमचे तावरे वकील राहिले. आपण सर्व उपस्थित शहाजी बापू आमचे सगळे उपस्थित ग्रामस्थ, तरुण मित्र, आमच्या महिला भगिनी, पत्रकार आमचे आपण सर्व उपस्थित ग्रामस्थ, तरुण मित्र, बंधू भगिनी, आपल्या सासवड गावामध्ये आजचा शुभ लक्षण आपल्याला समजायला पाहिजे. पावसाची सुरुवात या ठिकाणी होते, त्यामुळे निश्चितपणे आपल्या सर्वांचं पुण्य या ठिकाणी आज आपल्या गावामध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन घेतलं. त्यामुळे प्रामुख्यानं कोळेकर वस्तीला अंगणवाडी, सासवड गाडगेवर रस्त्याचं उद्घाटन घेतलं, त्याबरोबरच आमच्या मुस्लिम समाजाच्या मशिदीचं कंपाऊंडचं उद्घाटन घेतलं. इकडं मस्को मंदिरच्या परिसरामध्ये पेविंग ब्लॉकचं आपलं भूमिपूजन घेतलं, त्या पुलाचं आपण उद्घाटन घेतलं. अशी अनेक कामं आता सासवड हिंगाव रस्त्याच्या पुलाचं उद्घाटन घेतलं. अशी बरीचशी कामं या कामाचा आपण इथं शुभारंभ केला. बापूंनी आपल्या प्रस्तावामध्ये आपल्याला सर्व या तालुक्याचा रामराजे साहेबांच्या राजकारणातील सुरुवातीपासून 95 पासून कशा प्रकारे या तालुक्याचा विकास झाला याबद्दल आपल्याला सर्वांना कल्पना दिली आणि या तालुका हा सर्व क्षेत्रामध्ये कशा प्रकारे पुढे गेला. आज उमरगडचं पाणी आपण या ठिकाणी आणलं. आता पाण्याचं श्रेय कुणीतरी घेतंय, पण आपल्या सर्व कल्पना आहे की धोम बलकवडी धरण आणि रामराजे साहेब हे एक समीकरण आहे, यामध्ये कुणीही बदल करू शकत नाही. कुणी जरी आलं तरी त्यामध्ये बदल होऊ शकत नाही. लोकांच्या मनामध्ये ते कायम आहे, लोकांच्या हृदयामध्ये, मनामध्ये पण याच्या हृदयामध्ये लोकांच्या आहे. आणि धोम बलकवडी सारखं धरण आपल्या या भागामध्ये आणल्यामुळं आत्ताच बाळासाहेब शेंडे यांनी कारखान्याची माहिती आपल्याला सांगितली, 10,000 टन इथं या ठिकाणी आपल्या गावामध्ये ऊसाची लागण झाली. त्यामुळं चेअरमन साहेब, आपल्याला भविष्यामध्ये सासवडमध्ये लक्ष द्यावं लागेल. आत्ता नाही फारसे मतदान, परंतु भविष्य काळामध्ये आपल्याला सासवड असेल, हिंगणगाव असेल, या सगळ्या भागामध्ये. त्यामुळं मला एकच सांगायचं की आता लाईट गेली, पाऊस येतोय, वेळ कमी, इथे यानंतर पुन्हा आणखी कीर्तन ऐकायचं आपल्याला महत्वाचं. ते आमचं काय ऐकायचं फारसं महत्वाचं नाही, कीर्तन ऐकायचं. त्यामुळं अधिक न बोलता मी एकच सांगेल, या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं रामराजे साहेबांनी जे आर्थिक परिवर्तन केलं, शेतकऱ्यांची समृद्धी केली, शेतकऱ्यांची खरेदी शक्ती जी वाढवली, आज आपण कमिन्ससारखा उद्योग या तालुक्यामध्ये आलाय आणि कमिन्सचा फायदा मला तर कितीतरी लोकांना झालाय. आणखी क्यूब इंडिया असेल, महिंद्रा लॉजिस्टिक कंपनी असेल, या सर्व कंपन्या येऊ पाहत आहेत, त्याचं काम सुरू आहे प्रत्यक्षात आणि यामध्ये कामगार भरती सुद्धा सुरू आहे. त्यामुळे माझ्या माहितीनं कमीत कमी आत्ताच्या घडीला त्यामध्ये 1,500 ते 2,000 मुलं मुली त्या कंपनीमध्ये नोकरीला लागू शकतात. म्हणजे आज कमिन्समध्ये सुद्धा 8 ते 10 हजार मुलं मुली काम करतात. हे सगळं आपण जर बघितलं तर निश्चितपणे या तालुक्यामध्ये आर्थिक परिवर्तन झाले, आर्थिक क्रांती झाली आणि हे सर्व कुणी केलं हे निश्चितपणे आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु आज काय होतं की थोडीशी तरुण पिढी जी आहे, या तरुण पिढीपर्यंत जे आता नवमतदार झालेत या मतदारापर्यंत हे पोहोचवण्यासाठी आपल्याला थोडक्यात अधिक कष्ट घ्यावे लागतील. आणि खऱ्या अर्थानं एका माणसाचा स्थायी स्वभाव आहे की माणूस हा थोडंसं काही गोष्टी लगेच विसरतो, एक 5 वर्ष 10 वर्ष, आणि त्यामुळे ते लोकांना सांगण्याची आवश्यकता आहे. हे संपूर्ण तालुक्यामध्ये जे क्रांती केली, शैक्षणिक क्रांती केली, औद्योगिक क्रांती केली, हरित क्रांती केली, हे सगळं कुणी केलं? आज बाबांनी आपल्याला माहिती की गेले 30-35 वर्ष या तालुक्यासाठी ते कष्ट घेतात, जिल्हा परिषदेपासून ते काम करतायत. या तालुक्यातल्या वाडी वस्तीवरती जाऊन त्या ठिकाणचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न असतील, इतर प्रश्न असतील, प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे बाबांनी केलाय. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या तालुका हा थोडंसं विधानसभेला जो काय आपला पराभव, राज्य गटाचा पराभव झाला, राष्ट्रीय पक्षाचा पराभव झाला, तो वेगळ्या कारणामुळे झाला.
याचा अर्थ आम्ही काही घरी बसतो का शांत बसतो असं नाही. आम्ही निश्चितपणे आदरणीय महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली, मग ते पक्ष कोणताही असो, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट असो, राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट असो किंवा राजे गट असो, कुठलाही असो, आम्ही रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये जे विरोधक आहेत त्यांना त्यांची जागा दाखवायच्या राहणार नाही. याचं कारण आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण 30-35 वर्ष महाराज साहेबांच्या, बाबांच्या राजकारणाचा, राजगडाच्या राजकारणाचा अनुभव घेतलाय आणि आता 4-5 महिन्यामध्ये आपण सर्व अनुभव घेताय, तो आपल्याला अनुभव निश्चितपणे वेगळा आहे. मी साधं उदाहरण सांगतो. आता पाणी, डोंबरगडचं पाणी आपल्याला किती वर्ष येते? 8-10 वर्ष येते. त्यामध्ये कुठंही तुम्हाला अडचण आत्तापर्यंत आली नव्हती. याच वर्षी नेमकी अडचण का आली याचा पण विचार करा. बरं, तुम्हाला 10-12 वर्षामध्ये पाणी येत असताना तुम्हाला असं कोणी म्हटलं नाही की आमच्या पक्षामध्ये, आमच्या गटामध्ये या, तुम्हाला पाणी देतो, असं आम्ही कुणीच म्हणलंय? महाराज साहेब म्हणलंय, बाबा म्हणलंय, बापू म्हणलंय, कुणी म्हणलंय? पाणी आपल्याला येत होतं. पण आता काय होतंय आणि हे पाणी आलं, आता काय फक्त आपल्या पार्टीच्या लोकांना पाणी आलं असं झालंय का? सगळ्याला पाणी आलं. ते विरोधी गटाचे असू द्या, ते मत देऊ द्या, न देऊ द्या, पाणी सगळं आलं. पण आता असं होतंय की प्रत्येक गोष्ट काही मागाय गेलं किंवा गावासाठी पाणी असू द्या, पाण्यासारखं पुण्याचं काम नाही. आपल्याला सर्व कल्पना आहे आपल्या गावाची काय अवस्था होती. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राजकारण आणलं जातंय, यात चुकीची प्रथा या ठिकाणी पाडली जाते आणि कसल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रथा आम्ही चालवून देणार नाही. त्या प्रथा हलवून पाडू आणि लोकांसाठी जे पाणी आणलं महाराज साहेबांनी आणि आज पाण्याचं नियोजन वेगळं करते, पण नियोजन करण्यामध्ये हरकत नाही, त्यांना सत्ता आहे, त्यांना करू द्या. पण नियोजन करताना त्यामध्ये राजकारण न आणता जसं पूर्वीप्रमाणेच प्रथा चालू होती त्याप्रमाणे त्यांनी केलं पाहिजे. तसं होताना दिसत नाही. आणि काही मग लोक पाणी मागाय गेली की तुम्ही आमच्या पक्षात या, आम्ही पाणी सोडतो. पाणी काय ह्यांच्या बापाचं आहे का? पाणी हे कुणाचं आहे? शेतकऱ्यांचे हक्काचं आहे. शेतकरी पैसे भरतात. रामराजे साहेबांनी कष्टीवरती पाणी आणले. याच्या अनेक गोष्टीत कुठलंही तुम्ही काय मागाय गेला की पहिलं आमच्या पक्षात या, आमच्या गटात या, नंतर तुम्हाला काय असेल देतो. ही जी प्रथा चुकीची पडली ती प्रथा आपल्याला बंद केली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आपल्याला भांडलं पाहिजे. हक्काचं पाणी आज आपल्याला विषय वेळ वेगळा आहे, वेळ कमी, परंतु निरा देवघरचं पाणी बापू आपल्याला ते 2 टीएमसी पाणी आपल्याला जे जे वाचले, एकूण 3-4 टीएमसी पाणी वाचले, ते पाणी आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला फलटण तालुक्याला हे मिळाल्याशिवाय किंवा घेतल्याशिवाय आपल्याला गप बसायचं नाही. मग ते आपल्याला कुणाच्या पक्षात जायचं नसू द्या, कुणी पक्षात आपल्याला घेतलं नाही तरी चालेल, पण पाणी आपल्या हक्काचं तालुक्यात सोडायचं नाही.
त्यासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि त्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये अनेक संघर्ष आपल्याला करावे लागतील. कारण 5 वर्ष थोडंसं वेगळंच आपल्या वातावरण होते. म्हणजे साध्या साध्या गोष्टी एखाद्या म्हणजे आमदार पदाला शोभलं पाहिजे. माझे मागच्या महिन्यामध्ये कोणतरी आषाढी कार्यक्रम असतो पंचायत समितीचा, ते लोक निमंत्रण द्यायला गेले. निमंत्रण पत्रिका बघितली त्या विद्यमान आमदारांनी आणि त्यामध्ये आनंद मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रम होता. हा, मग ते मी तुम्हाला हिथं कोणी घ्यायला सांगितलं? म्हणजे इथपासून जे जे चाललंय ही प्रवृत्ती ही आपल्याला संपवायला पाहिजे. आता कार्यक्रम घेताना शासकीय ज्यावेळेस काय भाडं असेल ते शासन देत असतं ना, आणि कुठल्या कार्यालयात कार्यक्रम घ्यायचा, मग हे इथपासून त्यांनी सांगायचं सगळं. म्हणजे जे ज्या सगळ्या गोष्टी आम्ही सांगितल्याशिवाय कुठलं करायचं नाही. बरं, ह्यांना जर यांच्या कामावरती करतो एवढा विश्वास असेल किंवा असेल तर त्यांनी आज या जिल्ह्यामध्ये एकाही विद्यमान आमदारांनी पूर्वीची कामं रद्द करा असं सांगितलं आहे. पण आपले विद्यमान आमदार आता कोणाच्या सल्ल्याने चालतात आपल्याला माहिती, त्यांनी आपली सर्व जी पूर्वीची रामराय साहेबांची आपल्या शिफारशीची कामं होती ती सगळी कामं, डीपीसीची कामं बदलून नवीन कामं त्यांनी करा असं सांगितले. त्याच्यापेक्षा हद्द सोडा आणखी बजेटची कामं असतात, तर बजेटची कामं सुद्धा रामराय साहेबांच्या आपल्या फंडातून ते होती, म्हणजे शिफारशी नाही, तर तीही कामं रद्द करा आणि त्याच्याऐवजी दुसरी कामं घ्या असं सांगितले. म्हणजे त्यांना 4 महिन्यामध्ये फारच ज्ञान आले. त्यामुळं अशा गोष्टी आपल्या करण्यासाठी जे काय विद्यमान आमदार काम करतायत त्यांना माझा सल्ला आहे, ठीक आहे, आपला परवा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, आम्ही परवा मान्य करून या ठिकाणी पुढे चाललोय. आणि जसं महाराज साहेब नेतृत्वाखाली मी अनेक वर्ष काम करतोय तसंच काम पुढच्या काळामध्ये करा, त्यामध्ये कुठेही कमतरता भासणार नाही. जसं लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी आपण काम केलं तसं पुढच्या काळामध्ये आम्ही काम करून दाखवू. आणि या ज्या काही चुकीच्या प्रथा सुरू होत आहेत त्या कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला प्रथा त्या बंद कराव्या लागतील. त्यासाठी आम्ही वाटेल तो संघर्ष आम्ही करू आणि आम्ही कायम तुमच्या सोबत आहोत. सासवड गावाचा मगाशी बापूंनी उल्लेख केला की निश्चितपणे आज तालुक्यामध्ये सगळ्यात म्हणजे काही आपल्याला बऱ्याच गावामध्ये आपल्याला लीड मिळालं नाही, परंतु ज्या गावामध्ये लीड मिळाले त्या गावामध्ये तरडगावपेक्षा सुद्धा सासवडचं लीड हे जास्त आहे. त्यामुळे निश्चितपणे सासवडचं ऋण न फेडता येण्यासारखं आहे. गेल्या 3 पंचवर्ष, 4 पंचवर्षी आपण सातत्यानं या ठिकाणी मतदान करताय, त्यामुळे निश्चितपणे आपला आभार मानावं तेवढं थोडं आहे. त्यामुळे निश्चितपणे पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा बापू फंड आता महाराष्ट्रामध्ये जरी असला तरी निश्चितपणे महाराष्ट्र आपल्या बाबा आपल्या गावावरती विशेष लक्ष ठेवून आहेत, काळजी करू नका. पण आपल्या गटातले कितीतरी विरोधक कुठे गेले तरी त्याची चिंता करू नका. शेवटी कोण काम करतंय खरं आपल्या लोकांना माहिती आहे. काही काही लोक गेले, तुकाराम नलवडे त्यांच्या गावचे, एक नलवडे आहेत. पण ज्यांना महाराज साहेबांनी बाबांनी ताकद दिली, मोठं केलं, ते आता मोठ्या गप्पा मारतात ते. आणि ज्यांना हो ते दुर्दैव आहे, ज्यांना मोठं केलं, जे पद दिलं, तेच लोक निघून गेले. पण आपल्याला माहिती की सर्वसामान्य माणूस हा निश्चितपणे निष्ठावान असतो आणि निश्चितपणे येणाऱ्या इलेक्शनमध्ये तो आपली निष्ठा दाखवून देईल. अशा गद्दार लोकांना जागा दाखवल्याशिवाय आपला सर्वसामान्य माणूस गप्प बसणार नाही, याची मला खात्री. मग तेच काम आपल्या भविष्यकाळामध्ये करायचं आहे. इलेक्शनचा तुम्ही उल्लेख केला, पण आज 3 वर्ष झालं प्रशासक आहे जिल्हा परिषद होती. मग अजून तुम्ही आशा करू नका कधी इलेक्शन लागेल, काय सांगता येत नाही. आणि मला तर वाटतं ग्रामपंचायतीवर सुद्धा हे प्रशासक ठेवतील, ते ठेवलाय आता, पण किती महिने लांबवतील काय सांगता येत नाही.